या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इमोशनल हेल्थ, आपले भावनिक आरोग्य आणि आपले पोटाचे आरोग्य हे कसं एकमेकांशी जोडलं गेलं आहे आणि आपण ते कसं मेंटेन करू शकतो. आपले पोट हे ट्रिलियन सूक्ष्मजीवांचे घर आहे, म्हणजेच करोडो सूक्ष्मजीव आपल्या पोटात असतात. यांना एकत्रितपणे गट मायक्रोबायोटा असं म्हणतात. आता हे सूक्ष्मजंतू पचनक्रियेमध्ये खूप महत्त्वपूर्ण काम बजावतात आणि त्याचबरोबर सेरोटोनिन नावाचं हार्मोन पोटात तयार करण्याचं महत्त्वपूर्ण काम करतात. सेरोटोनिन हे न्यूरोट्रान्समीटर हार्मोन आहे, म्हणजेच हे आपल्याला आनंदी ठेवतं. आपण ह्याला हॅपी हार्मोन पण म्हणू शकतो. आपण असं काही खाल्लं की जे पचायला त्रासदायक आहे, ज्याला पचायला थोडासा वेळ लागतो किंवा अपचनचा त्रास झाला तर नक्कीच सेरोटोनिनच्या पातळीवर परिणाम होऊ शकतो आणि याचाच परिणाम मग स्ट्रेस, लो फिलिंग किंवा मूड स्विंग अशा प्रकारचे छोटे मोठे भावनिक विकार उद्भवतात. म्हणजेच पोटाचे आरोग्य बिघडले की इमोशनल हेल्थवर सरळ परिणाम होतो. आता ह्याच्या विरुद्ध सिच्युएशन पाहूया आपण. समजा आपण रस्ता क्रॉस करताय आणि अचानक भरधाव गाडी अंगावर आली तर आपलं डोकं दुखतं की पोटात गोळा येतो? नक्कीच पोटात गोळा येतो. म्हणजेच आपले इमोशन जसे बदलले, अचानक भीतीची भावना निर्माण झाली आणि पोटात काहीतरी वेगळंच जाणवू लागतं. आणि म्हणूनच जे सतत स्ट्रेसमध्ये असतात त्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असण्याची खूप शक्यता असते. आता ह्या केसमध्ये जर फक्त कॉन्स्टिपेशनवर, तुमच्या पोटावरच लक्ष केंद्रित केलं, त्याच्यावरच उपचार करत राहिले तर ते तात्पुरते उपचार ठरतात. यासाठी तुमचे इमोशनल हेल्थ, मेंटल स्टॅबिलिटी कशी येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता डायबिटीजच्या केसमध्ये बरेच लोक बरीच पथ्य पाळतात, म्हणजे गोड खाणे बंद किंवा जे डॉक्टरांनी सांगितले तेवढंच जेवायचं, पण तरीसुद्धा सारखी शुगर डिस्टर्ब होत असते. आता ह्या केसमध्ये जर मेंटल हेल्थ खराब असेल, म्हणजे सतत चिडचिड करणे, त्रागा करणे किंवा एखाद्या गोष्टीचा सतत विचार करणे, तर कितीही पथ्य पाळले तरी काही फायदा होत नाही. जसं आपण बघतोय की मेंटल हेल्थ ही सरळ पोटाच्या आरोग्याशी निगडीत आहे आणि म्हणूनच आपलं पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड हे पोटाचाच एक भाग आहे आणि त्यामुळेच मेंटल हेल्थ जर खराब असेल तर सरळ पॅनक्रियाजवर परिणाम होऊन इन्सुलिन स्रावणं कमी होतं आणि त्याचाच परिणाम रक्तातील साखरेचं प्रमाण कमी जास्त होत राहतं. आपले भावनिक आरोग्य, इमोशनल हेल्थ आणि पोटाचे आरोग्य स्थिर ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो ते पाहू. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे रोज कमीत कमी 20 किंवा 30 मिनिटं मोकळ्या हवेत फिरायला जायचे आणि तुम्हाला जसे जमतील तसे छोटे छोटे व्यायाम करायचे. आणि दुसरं म्हणजे जेवताना हॉरर मूवी न बघणं, जास्त ॲक्शन सीन किंवा मारधाडवाले सीन न बघणं, कारण की आता सरळ इमोशनचा परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो. ऑफिसमध्ये असताना एखादी महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची किंवा एखादं प्रेझेंटेशन द्यायचं आहे तर अशा वेळी एक वेगळंच मानसिक ताण येतं आणि ह्याच वेळी पोटाचे आरोग्य स्टेबल ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच पोट थोडंसं रिकामंच ठेवायचं आहे किंवा जे पचायला हलकं आहे असं काहीतरी खाऊन घ्यायचं आहे. ह्यामुळे तुमच्या पोटाचे आरोग्य तर मेंटेन राहतेच, पण तुम्ही मानसिकरित्याही खूप स्ट्रॉंग राहता. मुलांची जेव्हा एक्झाम चालू असते, परीक्षा चालू असते, तेव्हा त्यांच्यावरही थोडंफार प्रमाणात मानसिक तणाव असतं आणि अशा वेळी एकाच प्रकारचं जेवण जर आपण त्यांना दिलं, म्हणजे भात किंवा भाकरी किंवा चपाती, तर पचनक्रिया ही सुरळीत राहते. कारण की आपण जेवढं जास्त अन्न किंवा जेवढं जास्त प्रकारचं अन्न खातो तेवढंच पचायला वेळ लागतो आणि जेवढा पचायला वेळ लागतो तेवढीच आपल्या मेंदूची क्रिया ही कमी प्रमाणात असते. तर अशा प्रकारे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये छोटे छोटे बदल करून आपले पोटाचे आरोग्य, आपले भावनिक आरोग्य स्थिर ठेवून स्वस्थ आणि मस्त राहू शकतो.